श्रीगोंदा तालुका युवासेनाची कार्यकारिणी आणि पदनियुक्ती कार्यक्रम शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिवसेना संपर्क प्रमुख सचिन जाधव, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मीरा शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख अभिषेक भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीगोंद्यातील हॉटेल ए स्टार येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी निखिल ओव्हळ जिल्हा संघटक, हेमंत लोखंडे उपजिल्हा प्रमुख, मयूर राऊत विधानसभा प्रमुख, गणेश पिंपळे तालुका संघटक, अशोक लोखंडे उपतालुका प्रमुख, संदीप मदने बेलवंडी गटप्रमुख, गणेश शिंदे मांडवगण गटप्रमुख, महेश बेरड चिचोंडी पाटील गटप्रमुख, विशाल बनकर उपतालुका प्रमुख, वैभव फडके सोशल मीडिया तालुका प्रमुख, वरद शिंदे सोशल मीडिया, सार्थक गांजुरे विद्यार्थी तालुका प्रमुख, आदित्य मखरे विद्यार्थी शहर प्रमुख पदी युवा सेना कार्यकारिणी आणि पदनियुक्ती करण्यात आली आहे. सदर कार्यक्रमाचं आयोजन निखिल ओहळ आणि मयूर राऊत यांनी केलं होतं.